पडले आहेत काय बाबत काय माहिती आपल्याकडं पहिलं बस स्टँड आणि आपला जो शनिवारी आठवडे बाजार भरतो त्या परिसरात भरपूर मोबाईल आपले चोरीच्या किंवा घरा रे झाल्याच्या आपल्याकडे चालले यायचे तर आपण पहिली उपाययोजना चोरीला जाऊ नये म्हणून आपण या ठिकाणी बस स्टँड आणि आपल्या बाजारामध्ये पेट्रोलिंग रेग्युलर शनिवारी पेट्रोलिंग आपण नेमत होतो त्या अनुषंगाने पहिले भरपूर मोबाईल जाते त्याचा संख्या खूप कमी झाली परंतु गेलेले मोबाईल परत मिळाले पाहिजेत यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक होत्या अनुषंगाने आपण आपले पी आप एस आय पाटील आहेत पोलीस हवालदार कोकणे आणि आपले सत्यम केळकर दत्ता डेभरे आणि सोमनाथ डोके अशी या पाच जणांची आपली एक टीम तयार केली होती आणि त्या टीमला पण मोबाईल जे आहे ते ट्रेसिंगला देऊन आपण ते मोबाईल शोधण्यासाठी आपण या ठिकाणी वर्कआउट करत होतो त्या अनुषंगाने आतापर्यंत आपण जवळजवळ सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत सहा लाख सहा हजार रुपये किमतीचे एकूण सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत त्याच्या मालक देखील या ठिकाणी आपण शोधलेले आहेत आणि आता हे त्यांचं मोबाईल परत देण्याचं काम चालू आहे एकंदर किती मोबाईल आहेत आता सध्या आपल्याला सव्वीस मोबाईल भेटलेले हे मोबाईल आपण तुम्हाला सांगायला निश्चित आवडेल की ह्यांनी खूप मेहनत घेऊन आपली केरळ उत्तर प्रदेश पंजाब त्याच्यानंतर झारखंड छत्तीसगड या भागातून देखील आपण मोबाईल रक्क केलेला आहे तर अतिशय खूप टीमने खूप मेहनत घेतलेली खूप चांगलं काम केलेलं आणि ज्यावेळेस मोबाईल त्या मोबाईल धारकाच्या हातात दे त्यावेळेस निश्चित त्यांचा जो आनंद आहे तो आम्हाला निश्चित तो आनंद पाहायला आम्हाला अभिनंदन आपल्या टीमचं अभिनंदन या सर्व मोबाईल मालकांना आपण काय सांगायला निश्चित ज्याचे मोबाईल गेलेले आहेत त्यांनी यापुढे काळजी घेतली पाहिजे की मोबाईल आपला ठेवताना व्यवस्थित ठेवला पाहिजे आणि शक्यतो बाबा म्हणजे आपला मोबाईल जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशन भेटला तर तो मोबाईल चालू असताना आपण तात्काळ त्याचं लोकेशन घेऊन तो कुठं आहे ते काढू शकतो परंतु बरेच लोक काय करतात की बाबा मोबाईल हरवल्यानंतर त्यांच्या लवकर लक्ष देत नाही किंवा वेळ घालवत बसतात आणि मग त्या वेळामध्ये तो मोबाईल स्विच ऑफ झाला की आपल्याला लवकर तो मोबाईल भेटत नाही आणि मग कोणी आपल्याला ट्रेस करायला ते बऱ्याच अडचण येतात त्यामुळे माझा नागरिकांना एवढा की तुमचा जर मोबाईल कुठं घाल झाला तर तुम्ही जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन माहिती द्यावी जेणेकरून तो आपल्याला त्याचं लोकेशन वगैरे हो घेऊन ट्रेस करता येईल ज्यांच्याकडे हे मोबाईल आढळून आले त्या व्यक्ती लोक काय करत नाही आता ते मोबाईल काय झालेले आहेत की ज्यांनी ते मोबाईल ज्यांना मिळालेले त्यांनी कोणी मोबाईल शॉपिंगवाल्यांना दिलेले आहेत किंवा कोणी ज्ञान आहे ज्यांना कायद्याचं माहिती नाही त्या लोकांनी ते मोबाईल वापरायला सुरुवात केली आहे काही काही मोबाईल आपण नगरच्या घरच्या हद्दीत आणले ती वयस्कर लोक होती ज्यांना भेटले मोबाईल वयस्तर लोक आता त्यांना ह्याच्या ह्याच्याबद्दल काय माहिती आम्ही त्यांना विचारला देखील गेली तुमचे नाही म्हणले आम्हाला भेटला पण आता आम्ही कुठं त्यांचे मालक शोधत बघणार आम्ही मोबाईल वापरतो अशा पद्धतीत देखील अज्ञानी लोक आहेत त्यामुळे त्यांना थोडंसं आपण हे करून मोबाईल भेटणं महत्वाचा आहे त्या ज्या व्यक्तीचा मोबाईल हरवला त्या व्यक्तीपर्यंत तो मोबाईल जाणं गरजेचं आहे मोबाईल मालक जे आहे ते कोण कोणत्या गावातले आहेत नाव बरेचसे मोबाईल मालक जे आहेत ते नाराणगाव आणि आजूबाजूच्या परिसरातले आहेत परंतु काय व्यक्ती असे देखील भेटले आम्हाला की ते नगरचे आहेत किंवा पुण्यातले आहेत ते इथं नारायणगाववर ते प्रवास करताना वगैरे त्यांचा बसमध्ये चढताना वगैरे मोबाईल हरवलेला आहे किंवा इथं मार्केटला काही विक्री करण्यासाठी आपल्या आलेले आहेत किंवा आठवडे बाजारामध्ये काय खरेदी करण्यासाठी आलेले त्यावेळेस त्यांचे मोबाईल किती दिवसापूर्वी मोबाईल हरवले आपण मला वाटतं ह्या जवळजवळ एक वर्षामधले आपण मोबाईल केलेले उलटी सुरुवात केलेली दोन हजार चोवीस पंचवीस मधले मोबाईल सुरुवात केले आपण उलट जातोय दोन हजार चोवीस मधले होतील दोन हजार तेवीस मध्ये होतील उलटे आपण सुरुवात केलेली आहे सुरुवातीचे जे लवकरचे आहेत ते आपण मोबाईल सुरुवातीला घेतलेले नंतर आपण चोवीस चे तेवीस चे बावीस चे अशा पद्धतीने मोबाईल ट्रेस करायचं मोबाईल आठवड्या भागात बरोबर या मालकाची नाव निष्पन्न झालेली आहेत का हो ना मालकाचे नाव निष्पन्न झाले ते पब्रेस केलेत का नाही प्रेस नोट बरोबर ते नाव निष्पन्न साहेब अजून एक प्रश्न असा आहे की मोबाईल हरवल्यानंतर पोलिसांची फक्त ऑनलाईन वेबसाईट आहे किंवा त्याच्यावर तुम्ही जाऊन तुमचा आय एमई आय नंबर टाकून मोबाईल ब्लॉक करू करू शकता असं काहीतरी त्याबद्दल काही माहिती देऊ शकता सीएमई आर पोर्टल पोर्टल आहे सीएमईआर आर पोर्टल आहे तुम्ही जर त्या पोर्टलवरती तुमची जर डिटेल दिली तर तो मोबाईल जर त्याच्यामध्ये दुसरं सिम पडलं तर त्यामध्ये तात्काळ या ठिकाणी तुम्हाला पण मेसेज येतो आणि पोलीस स्टेशनला पण कळतं त्याच्यामध्ये की असा असा बाबा मोबाईल तुमचा चालू झालेला आहे सीएमईर पोर्टलचा सर्वांनी मोबाईल त्यांचा पोर्टलवरती तुम्ही या ठिकाणी तुमची माहिती भरावी तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होतोय आम्ही देखील त्या बऱ्यापैकी वापर केला हे जे मान्य मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांचं जे शंभर दिवसांचं टार्गेट ता आहे त्या टार्गेट मध्ये आम्ही याच्यावरती फोकस केला होता की नागरिकांना काय तुम्ही सुविधा दिल्या किंवा हे जे आपण आता जे आपल्याला आय एसओ स्मार्ट पोलीस स्टेशनचं जो मानांकन भेटलं तर ता त्याच्यामध्ये देखील तुम्ही नागरिकांना काय सुविधा दिल्या नागरिकांसाठी तुम्ही काय प्रयत्न केले त्याच्यामध्ये हा एक खूप महत्वाचा मुद्दा होता की तुम्ही आपण बऱ्याचशा तुम्हाला सांगतो किमती वस्तू सोनं असेल पैसे असतील जे गुन्ह्यामध्ये आपण जप्त केले ते बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के लोकांना आपण ते परत दिलेलं आहे स्वतः पाठीमाग लागून त्यांना या ठिकाणी परत दिलेला आणि त्याचाच एक भाग म्हणून हा मोबाईल देखील आहे बऱ्याचशा आता या ठिकाणी पत्रकार बंधू आहेतच आपले थोडेवेळे साहेब आहेत तुम्ही सगळे आहात तर तुम्ही ज्या आपण मध्ये प्रेस नोट दिली होती गाड्यांच्या बाबतीत तर त्या गाड्यांचे नंबर वगैरे तुम्ही दिल्यामुळे बरेचसे लोक आम्हाला येऊन या ठिकाणी अप्रोच झाले आम्ही जो, जो पन्नास साठ गाड्या मालकांपर्यंत तुमच्यामुळे पोहोचू शकलो हां तर आम्ही निश्चित मग स्वतःला खूप नशिवान समजतो की बाबा आम्हाला लोकांची सेवा करण्याची से संधी मिळाली आणि तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचा एक मीडिएटर म्हणून चांगला आम्हाला सेवा मिळाली तुमचे तुम से देखील खूप मान सर मोबाईल हरवल्यानंतर जे आता तुम्ही सांगितलं की पोलिसांचं एक पोर्टल आहे त्या पोर्टल तुम्ही माहिती भरा ती माहिती भरण्यासाठी पोलीस स्टेशनला दा तक्रार दाखल असणे फार गरजेचं आहे बरोबर बरोबर कारण स्टेशनला मिसिंग ही माहिती जर नागरिकांपर्यंत गेली तर ते आम्ही त्याच्यावरती सविस्तर एक पोस्टर तयार करून तो तुमच्यापर्यंत पोहोचवू तुम्हाला व्हायरल करायला मदत म्हणजे मोबाईल हरवल्यानंतर प्राथमिक काळजी काय घेतली पाहिजे आपण काय केलं पाहिजे त्याबद्दल थोडं सांग शक्यतो मोबाईल हरवताना किंवा चोरीला जाताना असा प्रकार होतो की बस मध्ये चढताना त्या गर्दीमध्ये खिशात वरच्या खिशात मोबाईल ठेवला तर तो पडतोय जर आपण खालच्या खिशामध्ये ठेवला तर तो मोबाईल चोरीला जाण्याचे प्रमाण खूप कमी परंतु बरेचसे लोक काय करतात की यात्रेमध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये जर फिरला बाजारामध्ये तर तुमच्या लक्षात येईल बरेचसे आपले पत्रकार बंधू असतात की त्यांनी वरच्या मोबाईलमध्ये खिशात ठेवला तर भाजी घ्यायला पडला आणि गर्दी एवढी असते की तुम्हाला पडल्याला लक्षात येईल त्यामुळे तुम्ही थोडं वरच्या न ठेवता ठेवा तो आपल्या सर्व थोडंसं अभिनंदन सध्या नारायणगावची यात्रा जवळ आलेली आहे नारायणगाव यात्रेमध्ये सर्व नागरिकांना आयोजकांना काय आवाहन कराल काय सूचना असते आपली पुणे जिल्ह्यातील नारायणगावची यात्रा मध्ये सगळ्यात मोठी यात्रा असते दहा दिवस चालणारी यात्रा त्याच्यानंतर दहा दिवस वेगवेगळे प्रोग्राम असतात वेगवेगळे खूप लाभ